नमस्कार, मी सविता, सविता किचनमधून तुमचं स्वागत करत आहे. तर आज मी बनवणार आहे घोळची डाळ भाजी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, मी घोळाची भाजी घेतलेली आहे एक जोडी आणि चांगले साफ करून घेतलेली आहे, स्वच्छ दोन ते तीन पाण्यात धुवून घेतलेली आहे. आणि ही एक वाटी मी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि या डाळीलासुद्धा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे दोन ते तीन पाण्याने. आता आपल्याला या भाजीला आणि या डाळीला कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, मी डाळ आणि भाजी शिजवण्यासाठी हा कुकर घेतलेला आहे. आता यामध्ये मी ही भाजी सोडणार आहे आणि आता ही एक वाटी डाळ आणि मी एक टमाटर घेतलेला आहे आणि टमाटरचे एका टमाटरचे बारीक तुकडे करून हे पण यामध्ये सोडणार आहे आणि थोडे शेंगदाणे आणि हे थोडं हिंग आहे, हे पण सोबत याच्यामध्ये सोडायचं आहे आणि थोडं तेल आणि हळदसुद्धा आपल्याला आत्ता सोडायची आहे. आता सोडणार आहे मी यामध्ये पाणी. हे सर्व मिक्स करून घेऊया आपण आणि दोन ते तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. तर चला मी आता या कुकरला गॅसवर ठेवते झाकण लावून. हे बघा, आपण कुकरमध्ये लावलेली डाळ भाजी बघा किती छान मस्त शिजलेली आहे. आता या भाजीला आपल्याला फोडणी घालायचं आहे. तर गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे आणि याच्यामध्ये तेल सोडलेलं आहे पॅनमध्ये. तर आता यामध्ये सोडणार आहे मी मोहरी. आता मोहरीला छान तडतडू द्यायचं आहे कारण तेल गरम झालेलं नाही आहे आपलं. हे बघा, मोहरी छान त तडतडलेली आहे आणि आता यामध्ये आपल्याला सोडायचं आहे लसूण कांदा पेस्ट.
याला पण छान होऊ द्यायचं आहे. हे बघा, आपला लसूण कांदा पेस्ट छान झालेली आहे. आता यामध्ये आपण सोडणार आहे खोबरं. हे खोबरं आपण भाजून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे या खोबऱ्याला जास्त काही भाजायचं नाही, यामध्ये जास्त काही होऊ द्यायचं नाही. हे बघा, हे पेस्ट छान झालेली आहे, खोबरं पण छान झालेलं आहे. आता यामध्ये सोडणार आहे आपण तिखट. तिखट आपल्या आवडीनुसार सोडा, कारण उन्हाळा लागलेला आहे, तर तिखट कमी खा. थोडी हळद, जास्त हळद टाकत नाही यामध्ये, आपण पहिले सोडलेली आहे. आणि आवडीनुसार मीठ सोडा. आता याला छान होऊ द्यायचं आहे आपल्याला. थोडं चटणीला भाजू द्यायचं आहे तेलामध्ये. हे बघा, छान झालेलं आहे. आता यामध्ये आपण सोडणार आहे ही डाळ भाजी. गॅसचा पॉवर मी कमी केलेला आहे. हे बघा, आता याला आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा, भाजीला उकळी आलेली आहे. आता आपण सोडणार आहे यामध्ये कोथिंबीर. हे बघा, मी तर घोळ भाजी तयार केलेली आहे. अशीच या प्रकारे तुम्ही पण घरी तुमच्या घोळ भाजी तयार करा, खाऊन बघा आणि तुम्हाला आवडली असेल तर आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.